दुसरीकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या निवासस्थानी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू होती. दक्षिण मुंबई मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांच्या विभागवार बैठका सुरू आहेत. शिवडी, मुंबादेवी, मलबार हिल, कुलाबा, वरळी आणि भायखळा या विभागाची बैठक सुरू आहे. या बैठकीपूर्वी मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी राज ठाकरेंना बाबरी मशिदीची वीट भेट म्हणून दिली.
तुम्ही जर ही वीट बघितलीत, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायची नाहीत.
का चांगलं?
आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची आहे, म्हणजे जी उरली असेल ती. हां, कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळवीन.